अ, हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला अ, जमल्या साऱ्या महिला, मी रुपाली, अ, नाव घेण्याचा मान भेटला मला पहिला.
कामाची सुरुवात होते श्री गणेशापासून, कामाची सुरुवात होते श्री गणेशा श्री गणेशापासून. नीतूचं नाव घ्यायला सुरुवात केली आजपासून.
नाव घ्या नाव, नाव काय घ्यायचं? अहो नाव घ्या नाव, नाव काय घ्यायचं? माहेरच्यांनी मला छकुलीच म्हणायचं. नाव घ्या नाव, नाव काय घ्यायचं? सासरच्यांनी मला अगं सुनबाईच म्हणायचं. नाव घ्या नाव, नाव काय घ्यायचं? प्रशांतरावांनी मला सुनीताच म्हणायचं. अं, नाव घ्या नाव, सॉरी, प्रशांतरावांनी मला सोनूच म्हणायचं. नाव घ्या नाव, नाव काय घ्यायचं? तुम्ही सर्वांनी मात्र मला सुनीताच म्हणायचं.
कुंकवाच्या कार्यक्रमात जमला आहे सुवासिनींचा घोळका. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात जमला आहे सुवासिनींचा ओळखा घोळका. या सगळ्या मैत्रिणींमध्ये सुचेताची बेस्ट फ्रेंड ओळखा. आमच्या या ग्रुपमधील सारेच आहेत माझे खास. आमच्या या ग्रुपमधील सारेच आहेत माझे खास. मला आमच्या ग्रुपचा आहे अभिमान जास्त.
फास्ट गाडी चालवून मागे टाक सशाला, प्रियाच्या एवढ्या सुंदर चेहऱ्याला फेअर अँड लवली कशाला?
संक्रांतीच्या सणाला असते गुळ पोळी व सुका मेवा. विविध बँगलोर ग्रुपमध्ये श्वेताचीच हवा.
संक्रांतीचे आहे पर्व, संपत्तीचा नसावा कोणाला गर्व. सगळ्या विविधाच्या मैत्रिणी ऐकताय ना? माझं नाव आहे मयुरी. तुम्ही सगळ्यांनी नीट ऐका मिळून एकत्र सर्व.
होणार होते सोल्जर, होणार होते सोल्जर पण झाले प्रोफेसर. होणार होते सोल्जर पण नीतीने झाले प्रोफेसर. ध्येय हे सुवर्णाचे, ध्येय हे सुवर्णाचे, भारताचे भविष्य ठरवेल सोन्यासारखे सर्व गुण संपन्न.
वडिलांची माया, आईची खुशी, मी पूनम naav ghene हळदी कुंकूच्या दिवशी.
आणि भास्कररावचं माझं नाव सुधा भास्कर जोशी.
कांदे कापून कांदे कापून डोळ्याला लागते धार, नाव माझे सुहासिनी रायकवार.
रंगुनी रंगात साऱ्या सजल्या माझ्या मैत्रिणी, तिळगुळ वाण देण्यास उत्सुक मी मंजुषा भुसारी, संक्रांतीच्या शुभदिनी.
नको मंगळसूत्राच्या वाट्या, नको शंकराच्या पिंडीवर बेल, नको मेथीवर मेथी आणि नको प्रसादाचा केळ. प्रेमळ सासर विसरून हौशी नवऱ्याला सोडून घरी, साज शिंगार करून आवडीने आले विविधा या दुसऱ्या माहेरी. पृथा सोबत, पृथा माझी मुलगी आहे, पृथा सोबत जगते आयुष्य एन्जॉय, पृथा सोबत करते आयुष्य एन्जॉय मस्त. मी प्रिया आहे खूप बिनधास्त.
मैत्रिणींचा मेळा जमला विविधाच्या दारात, मैत्रिणींचा मेळा जमला विविधाच्या दारात, नाव माझं प्राची, येऊ दे ना घरात.
कौशल्याची मी कन्या, ध्रुव सुशीलाची मी स्नुषा. विजय कौशल्याची मी कन्या, ध्रुव सुशीलाची मी स्नुषा. सोलापूरचा सासर आणि विजयपूरचा माहेर. आईने केले संस्कार संस्कार आईने केले संस्कार आणि बाबांनी केला सक्षम. सासू सासऱ्यांची माया आणि चिमुकल्यांचं प्रेम. मी वैशाली, माझा संसार आहो सदा भक्कम.
प्रिया इंगळे. कला आणि उद्योगाला दिली मी गती, मी आहे हॅलोकेसची प्रगती.
लग्न झालं की naav ghene हा जणू कायदा. आमची अ, तुमची होते करमणूक, त्यात आमचा काय फायदा? अ, नाव घेते खूपच इझी, आरती असते घरकामात बिझी.
देव आणि दानवानी केले समुद्र मंथन. समुद्र मंथनातून बाहेर आली चौदा रत्न. चौदा रत्नामधलं एक होतं अमृत. अमृताला संस्कृतमध्ये म्हणतात सुधा. माझं नाव पण सुधा सर्वांनी ऐकलं.
नगरची लेक, नागपूरची सून, मी स्नेहल वामिकाची वामिकाची आई म्हणून ओळखले जाते.
केक करते, टीचिंग करते आणि आवडते करायला रील. केक करते, टीचिंग करते आणि आवडते करायला रील. कल्पना आहे सोबत, म्हणूनच नवऱ्याला येते लाईफची फील.
तिळगुळाच्या कार्यक्रमाला सगळे आनंदाने झाले जॉईन. मी मीनाक्षी, माझ्या रावांची हिरोईन.
पक्षांचा थवा, धनुश्रीचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा?
आरोग्यासाठी मी देते योगाचे धडे. माझं नाव दीक्षा वारे.
ट्राय. पुण्याची मी मुलगी, लखनौची सून. पुण्याची मी मुलगी, लखनौची सून. आहेत माझे खूप सारे फॅन्स, म्हणून तर राहुल म्हणतो मला कल्याणी श्रीवास्तव उर्फ कॅट्स.
ते पाण्यात बुडताना आवाज होतो बुडबुड. मी प्रियंका आणि तुम्ही माझ्या मैत्रिणींनो, आम्हाला नको कुणाची लुडबुड. मी आहे सॉफ्टवेअर इंजिनियर. मला आवडते फिरायला. मी आहे जया. सुरुवात करूया हळदी कुंकाला.
दयाचे देणे भाग, आरती म्हणून मला मारा प्रेमाने हाक.
दहा वर्षापूर्वी सुरू केला होता सामूहिक हळदी कुंकाचा उपक्रम. आहेत त्याच्या कडूगोड आठवणी. सतत केले कार्यक्रम आयोजित ऑर्गनायझर म्हणून. आज तीच स्वाती आली हळदी कुंकाला पाहुणी बनवणी.
एका दिव्यामध्ये दोन वाती, स्मृती आणि Vividha marathi अखंड राहो अशीच प्रीती.
आईला मॉम, इंग्रजीत म्हणतात आईला मॉम आणि हिंदीत म्हणतात अम्मा. हिंदीत म्हणतात अम्मा. मी आहे तुमची सर्वांची उमा.
बेंगलोरच्या मैत्रिणी आहेत खूपच प्रेमळ, आहेत खूपच हौशी.
प्रिया कोरारने.
प्रणित प्रणयात प्रणिताचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
गोंधळ राखीच्या मैत्रीची राहील सर्वांना आठवण. सोन्याचे मंगळसूत्र सोनाराने घडवले, सोन्याचे मंगळसूत्र सोनाराने घडवले. अनिता कुलकर्णी नाव माझे, उखाण्यात घ्यायला मला बाई फार आवडले.
कोल्हापूरची प्रसिद्ध आहे मिसळ, तर मुंबईचा आहे वडापाव, साताऱ्याचे आहेत कंदी पेढे, श्रुतीचं नाव घ्यायला कशाला घेऊ आढेवेढे.
हे मेसेज झाला सीन आणि अक्षता आहे केकची क्वीन.
घेऊ माईक बंद करून घेते. पाळण्यात बसून घेत होते झोका, पाळण्यात बसून घेत होते झोका, सरिताचा फोटो बघून रणवीरने दिला आलियाला धोका.
संसाररूपी रथाला चाके असतात दोन, श्री संजय त्याचे सारथी आणि मी त्याची आरती.
मी उखाणा घेते. रोजच्या कामानी आपण सगळे जातो त्रास, रोजच्या कामानी आपण सगळे जातो त्रास, पण आनंदासाठीच पाहिजे हौशी आणि मस्त मैत्रिणी खास. बाळ, घर, नोकरी या जबाबदाऱ्या सगळ्यांना मिळतात, पण तुमच्यासारख्या सुंदर मैत्रिणी भेटल्या तर अंजलीच्या जीवाचे फुलं खिळतात.
जन्म झाला कोकणात, संसार थाटला पुण्यात. मी सिद्धी शार्दूल सावंत नाव घेते Vividha banglorekar मराठी आयोजित haldi kunku समारंभात.
महाराष्ट्राची कुमारी प्रीती अशोक तावरे झाली बेंगलोरची मिसेस प्रीती संतोष. महाराष्ट्राची कुमारी प्रीती अशोक तावरे झाली बेंगलोरची कुमारी सौ प्रीती संतोष. Vividha marathi मंडळाचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे जल्लोष.
संक्रांतीच्या पूजेसाठी झाली तिळगुळ करायची घाई.
नाही आली का वैशाली?
माझं नाव मीना, मी आहे तृप्तीची आई.
नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते, शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. अहो धन्य हे माझे भाग्य, आज तुम्हा सर्वांसमोर मी माझ्याबद्दलच बोलते. अहो धन्य हे माझे भाग्य, आज तुम्हा सर्वांसमोर मी माझ्याबद्दलच बोलते. तुटकशा वाक्यात स्वतःचे वर्णन तुटकशा वाक्यात स्वतःचे वर्णन करण्याचा प्रयत्न करते.
नम्रता तहसीलदार, उमाताई, उमा कांदळे.
आई जगदंबा अंबाबाईच्या कृपेने पुण्यभूमी करवीर नगरीत कोल्हापुरात मी जन्मले. मराठमोळ्या संस्कृतीसह शिवाजी पेठेत मी लहानाची मोठी झाले. कलानगरीतील सर्व कला जोपासून आयुष्याची पुढची पायरी चढण्यासाठी कोल्हापूरची लेक मी हुबळीची सून झाले. विद्यादानाच्या क्षेत्रात सतत मी कार्यरत आहे. अशी मी
मेघा या माझ्या कर्मभूमी बेंगलुरूमध्ये विविधाच्या माध्यमांनी संक्रांती संक्रांती निमित्ताने माझ्या या गोड मैत्रिणींसमोर स्वतःचा परिचय करण्याच्या या सुवर्ण संधीची मनपूर्वक आभारी आहे.
छान छान छान. केवढा मोठा, केवढा मोठा.
पडत असेल तुम्हाला सारखा हा प्रश्न, मर्सिडीज का इतकं महाग आहे? पडत असेल तुम्हाला सारखा हा प्रश्न, मर्सिडीज का इतकं महाग आहे? का नसेल बरं जेव्हा या स्वप्नाच्या मागे हात आहे. उखाणा घेते, सॉरी. सृष्टी सौंदर्याच्या बागेत सूर्यचंद्राच्या माळीत मी मीनाक्षी नाव घेते हळदी कुंकूच्या वेळी.
पिझ्झावर टाकून खायला भारी लागतं चीज. छलाकाच्या बाहेर पोरं येऊन म्हणतात, "Can I get you number, please?"
माझं नाव, सॉरी सॉरी विविधाच्या मैत्रिणींनी उखाण्यात naav घेण्याची दिली आहे आज्ञा आणि मी आहे सेनगावकरांच्या शैलेशची प्रज्ञा.
मी स्वप्ना पांडे, मी इंदोरहून आले आहे. मूळची इंदोरची आहे. आता दोन वर्षापूर्वीच बँगलोरला सेटल झाले. तर मी असा मनाने सुचवलेला, म्हणजे हे केलेला उखाणा घेते, कोणी हसू नका, पण खरा घेते. पोहे जिलबी प्रसिद्ध माझ्या इंदोरची, पोहे जिलबी प्रसिद्ध माझ्या इंदोरची, पण आता ही स्वप्न झाली तुमच्या बँगलोरची.
आकाशात चमचमतात चंद्र आणि तारे, naav ghene मागे लक्ष द्या सारे. आज तर माजलं माजला तुझी देवळी.
संसार, मुलं, नाती जपत जपत आले मी चाळीशीत. आता थोडं थांबते, आता थोडं थांबते आणि जगते स्वतःसाठी, नाव घेऊन प्रणिता.
शॉपिंगला आणि फिरायला जाण्याची प्रज्ञाला असते नेहमीच घाई. विविधा ग्रुपच्या मैत्रिणींनो, मला उखाणा जमला की नाही? खळखळ खळखळणाऱ्या पाण्यावर मंद ती होडी, प्रज्ञाचं नाव घेते अशीच राहू दे गोडी.
आवड आहे मला नेहमी वेगवेगळे रुचकर पदार्थ बनवण्याची. वैशालीची पहिलीच वेळ आहे विविधाच्या मैत्रिणींना भेटण्याची.
परिचय माझा मी देऊ काय, परिचय माझा मी देऊ काय. यशस्वी होण्याची स्वप्ने उराशी बाळगून मी सुरू केला ईशान क्राफ्ट क्रिएशनचा व्यवसाय. मी आहे मूळची बेळगावची, मी आहे मूळची बेळगावची. चव तर तुम्ही चाखली असेलच ना तिथल्या फेमस कुंद्याची, चव तर तुम्ही चाखली असेलच ना तिथल्या फेमस कुंद्याची. परिचय तर झाला माझा, परिचय तर झाला माझा. माझं नाव आहे नम्रता, माझं नाव आहे नम्रता.
पावसाच्या एका थेंबाने उपसतात शिंपल्यात मोती, अशा या अलौकिक नक्षत्राचे लाभले मला नाव स्वाती.
महाकुंभमेळा. सुषमा आज.
मानसी म्हणून उखाणा घेते आगळा वेगळा.
गणपतीच्या दर्शनासाठी रांगात रांगा, कोमलचं नाव घ्यायला कधीही सांगा.
गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, सुमेधाचं नाव घेऊन देते संक्रांतीचा वाण.
फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या जगात सगळीकडे माहितीची भूक. नाव माझं शुचिता, पण हजबंड म्हणतात शुक शुक.
संक्रांतीला मी सोनाली सौभाग्य अलंकाराने नटते आणि सगळ्यांना तिळगुळ वाटते.
चित्त तिचे पिलापाशी घाल हिंडते आकाशी, चित्त तिचे पिलापाशी, ही आहे आमची स्वाती जोशी.
अक्षर तू, शब्द मी, सोबत तू संपूर्ण मी, तर हा का तुझा भाग्यरेखा.
माझी केमिस्ट्री आहे वंडरफुल, रेखा माझी खरंच किती ब्युटिफुल.
ओळख माझी वेगळी आहे खास डोळ्यांची, घरीदारी चर्चा असते माझ्या कार्यकौशल्याची. मुलगी, बायको, सून, आई होऊन संसाराचा तोल सांभाळते. अक्षरा मी विविधा होऊन तिळगुळाने स्नेह वाढवते.
तिळाला येते गुळानी गोडी, तिळाला येते गुळानी गोडी, मी है स्नेहल, माझी साडी कशी.
बँगलोरच्या पावसामुळे सर्वच झाले त्रस्त, सर्वच म्हणतात स्नेहा खूप जबरदस्त.
टेन्शन प्रॉब्लेम सगळे क्षणामध्ये विसरा.
Don't judge the book by its cover and Aparna is shopping lover.
तिल के लड्डू में गुड़ की मिठास, वैसे ही Vividha marathi Bangalore ग्रुप में अनीता पेंढारकर खास.
सुरू झाले पर्व, शिल्पा आहे माझे नाव, घेताना मला वाटतो गर्व.
लोणावळ्यामध्ये फेमस आहे पावना केक. अ, मी सायली, अ, मम्मी पप्पांची फेवरेट एकुलती एक.
काढते मी दात हसून हसून, माझं नाव आहे डॉक्टर रुपाली, डेंटिस्ट.
छान छान.